नमस्कार मंडळी, मी वर्षा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी नैवेद्यासाठी आपण मसाले भात कसा करतो ह्याची रेसिपी दाखवणार आहे. सगळ्यात आधी मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये सगळे खडे मसाले, जिरे ची फोडणी दिली. एक दोन उभे कांदे मी चिरून घेतलं. फोडणीसाठी मी फक्त लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडंसं पुदिना वाटण करून घेतलं. आपल्याला हवे तेवढे आपण व्हेजिटेबल्स ॲड करू शकतो. माझ्याकडे जे अवेलेबल होतं मी ते ॲड केलं. फक्त शिमला मिर्च, फटाणे, टमॅटो, कांदा हेच ॲड केलं मी त्यामध्ये. आणि छान त्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं, छान मऊ होईपर्यंत. त्याच्यानंतर मी ते पेस्ट ॲड केलं, मिक्सरला पेस्ट करून घेतलं होतं ना ते ॲड केलं आणि छान अशी एक दोन मिनटं वाफ काढून घेतली. त्याच्यानंतर मी तांदूळ घरातलेच आपले नॉर्मल तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं होतं. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, माझ्याकडे जे अवेलेबल होतं मी ते ॲड केलंय. छान दोन वाटी तांदूळ घेतलं, स्वच्छ धुवून ठेवलं आणि मिक्स करून घेतलं. छान असं पाणी ॲड केलं आणि फक्त त्यामध्ये मी बिर्याणी मसाला थोडासा ॲड केलाय, थोडं, आणि मीठ आपलं, बाकी कोणतेच मसाले मी ॲड केलेलं नाहीये. आणि छान असं बारीक आचेवर तीन सिट्ट्या करून घेतलं होतं. खूप छान झाला होता हा भात. मी काय व्हिडिओ काढलाच नाही व्यवस्थित, फोटो पण नाही, कारण की त्या दिवशी माझं उद्यापन होतं, मुली वगैरे जेवायला आल्या होत्या, म्हणून मला काही जमलंच नाही व्यवस्थित व्हिडिओज काढायला. नक्की करून बघा. Thank you for the watching.